कैलासवासी अनुराग तिप्पण्णा राठोड वय तेरा राहणार बसवेश्वर नगर देगाव शाळेचे नाव संत गाडगेबाबा प्राथमिक आश्रमशाळा कवठे सोलापूर देगाव विलाटी रस्त्यावर सदरचा अपघात आठ एप्रिलला दुपारी बाराच्या सुमारास घडला असून अपघातस्थळी तोबा गर्दी झाली होती सलगरवस्ती पोलीस स्टेशन येथील पोलीस घटनास्थळी पोहचून घटनास्थळी उपस्थित नागरिकांचे म्हणणे असे आहे की सदर स्कूल मध्ये क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी प्रवास करत होते व चालत्या गाडीतून मृत विद्यार्थी खाली पडला व याच गाडीची चाके त्याच्या डोक्यावरून गेल्याने डोक्याचा अक्षरशः चेंदावेंदा होऊन अवघ्या काही सेकंदातच विद्यार्थी पावला पुढील वैद्यकीय तपासणी करण्यासाठी विद्यार्थ्याचे शव सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे नेण्यात आले आहे हॉस्पिटलमध्ये नागरिक व मृताचे नातेवाईक यांची गर्दी झाली असून त्यांचे म्हणणे असे आहे की जोपर्यंत संबंधित स्कूल बस चालक व शाळा संस्था चालकांवर हलगर्जीपणा करून मृत्यूस कारणीभूत ठरलेल्यामुळे संबंधितांवर गुन्हा दाखल होऊन आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही